INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ पश्चिमेकडील फातिमा चर्च परिसरांतर्गत असणाऱ्या फातिमा कॉलनी परिसर, साऊथ स्कूल समोरील काव्या, लंबोदर, डॉल्बी विला अशा इतर अनेक इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना उद्भवणाऱ्या भीषण पाणी समस्येअंतर्गत ज्येष्ठ शिवसैनिक तथा अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत निवडणूक लढवणारे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार विकास हेमराज सोमेश्वर यांची युवासेना शहर संघटक राहुल सोमेश्वर तथा शिवसैनिकांसह MJP प्रशासनावर धडक. MJP प्रशासनाचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे यांची घेतली भेट. अंबरनाथ पश्चिमकडील सदर परिसरांतर्गत गंभीर पाणी प्रश्न येत्या 2 दिवसात मार्गी न लागल्यास आचारसंहिता भंगाच्या गुन्ह्याची पर्वा न करता MJP प्रशासनाविरोधात शिवसेना स्टाईलनी शेकडो रहिवाशांच्या माध्यमातून तीव्र जनआंदोलन उभारणार. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांचा MJP प्रशासनाला सूचक इशारा. अंबरनाथ पश्चिमेकडील फातिमा चर्च परिसरांतर्गत असणाऱ्या फातिमा कॉलनी परिसर तसेच साऊथ स्कूल समोरील काव्या, डॉली विला, ओम साई सलोन अपार्टमेंट अशा इतर अनेक ठिकाणी वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांना भीषण अशा पाणी समस्येचा सामना करावा लागत असून कमी दाबाने पाणी पुरवठा होणे, वेळी अवेळी रात्री बेरात्री पाणी पुरवठा होणे, तसेच अपुऱ्या वेळेत पाणी पुरवठा होणे, 2-2 दिवस पाणी न येणे अशा इतर अनेक भीषण अशा पाणी समस्येमुळे सदर परिसरातील नागरिक त्रस्त आहेत. त्याच अनुषंगाने सदर बाबतच्या तक्रारीची दखल घेत ज्येष्ठ शिवसैनिक तसेच अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत निवडणूक लढवणारे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार विकास हेमराज सोमेश्वर यांनी युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर तथा शिवसैनिकांसह अंबरनाथ पूर्वेकडील MJP प्रशासनाच्या कार्यालयावर धडक दिली. तसेच MJP प्रशासनाचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे यांना सदर परिसरांतर्गत असणाऱ्या नागरिकांच्या गंभीर अशा भीषण पाणी समस्येबाबत अवगत लगत असलेल्या बाळीव धरणाच्या अनुषंगाने धरण उशाला व कोरड घशाला अशा द्विधा मनस्थितीचा सामना करणाऱ्या सदर परिसरातल्या रहिवाशांची पाणी समस्या येत्या 2 दिवसात MJP प्रशासनाच्या माध्यमातून मार्गी न लागल्यास अंबरनाथ नगरपालिका निवडणूक 2025 अंतर्गत सुरू असणाऱ्या आचारसंहितेची पर्वा न करता आचारसंहिता भंगाचा गुन्हा जरी दाखल झाला तरी नागरिकांच्या सदर गंभीर समस्येबाबत शिवसेना स्टाईलने आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस निवेदनाच्या माध्यमातून MJP प्रशासनाला देण्यात आला. तसेच सदर प्रसंगी उद्भवणाऱ्या कायदा तथा सुव्यवस्थेस परिपूर्ण MJP प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल असा सूचक इशारा देखील यावेळेस ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी MJP प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News.
नमस्कार. मागील एक 15-20 दिवसापासून यांच्याशी तोंडी बोलणं चालू होतं की वांद्रापाडा सुभाषवाडी विभागामध्ये रात्री बेरात्री पाणी येतो आहे, कधी 10ला येतो आहे, कधी 11ला येतो, कधी 2ला पाणी येतो आहे. तर त्या पाणीचा टायमिंग यांना चेंज करण्यासाठी साहेबांना आम्ही ते एक पत्र दिलं आहे. साहेबांचं असं म्हणणं आहे की पाणी ज्याप्रमाणे टाकीची लेवल होईल त्याप्रमाणे आम्ही तिथं पाणी सप्लाय करतो. पाणी तिथं सुभाषवाडीला येतो, मात्र त्यामध्ये टायमिंगचा चेंजेसचा आपल्याला चेंज करण्यासाठी मी ते एक पत्र यांना आज एक पत्र दिलं आहे. दुसरी गोष्ट, फातिमा चर्चचा मागचा परिसर, जसं सीझर अपार्टमेंट आहे, रवी निवास आहे, फातिमा शाळेच्या बाजूला डेव्हिड विला आहे, लंबोदर अपार्टमेंट आहे, काव्या अपार्टमेंट आहे आणि ओम साई अपार्टमेंट आहे. या सगळ्या बिल्डिंगमध्ये आपल्या मनाप्रमाणे ते लोक पाणी सोडतात. पाणी आलं तर 10-15 मिनिट पाणी येतो, त्यानंतर पाणी देखील बंद होतो. पाण्याचा प्रॉब्लेम तिथं अतिशय भयंकर आहे. लोक हात एक दिवस सोडून एक दिवस तिथं टँकरचा वापर करतायत. तर एवढं पाणी आपल्याकडं पुरवठा असून टँकरचा वापर का करतायत, यासाठी प्रश्न करण्यासाठी देशपांडे साहेबांना भेटलो. तर देशपांडे साहेबांचं म्हणणं आहे की पाणी व्यवस्थित येतोय. जर पाणी इथं बसून त्यांना समजते की पाणी व्यवस्थित येतोय, पण ग्राउंड लेवलला पाणी येत नाही. त्यासाठी त्याने शेखोपुरे साहेबांना फोनवर त्यांनी सांगितलं की तिथं जाऊन तुम्ही परिस्थिती बघा. एखादा नेता आणि तोच नेता बिल्डर आहे, त्यांनी एक जागेवर बिल्डिंग बांधलेली आहे, तिथं पाण्याचा मात्र प्रॉब्लेम नाही. आपली बिल्डिंग विकण्यासाठी लोकांचं पाणी त्या नेत्यांनी खाल्लंय. आजपासून ते आपण 5-6 वर्ष पूर्वी गेलो तर तिथं पाण्याचा समस्या कधीच नव्हती, पण एखाद्या बिल्डर स्वयंघोषित नेता यांनी तिथं बिल्डिंग बांधली आहे आणि ते बिल्डिंग बांधल्यानंतर तिकडचं पूर्ण पाणी त्यांनी स्वतःकडे वळवून घेतलं आणि या लोकांना ज्यांना पाण्याची गरज आहे त्यांना त्रास दिलाय. आणि तोच माणूस आज परत बाहेर पडलाय की आम्हाला तुम्ही निवडून द्या. अरे तुम्ही 10-10 वर्ष त्यांना पाण्यासाठी तुम्ही वंचित ठेवलंय, आज त्यांना तुम्ही बोगस लाईन मारून देतायत. त्या लाईनमध्ये ज्या MGPC line आहे त्यामध्ये पाणीच नाही आहे, तर तुम्ही पाण्याची लाईन मारून देऊन काय करणार आहे? मेन प्रॉब्लेम काय की पाणी कुठून आपण देऊ शकतो, पण ते पाणी कुठून देणार त्याचा विचार न करता लोकांची दिशाभूल तिथं चाललेली आहे. तर त्यांचा पाणीचा पुरवठा कशाप्रमाणे वाढवण्यात येईल यासाठी तर आम्ही देशपांडे साहेबांना एक पत्र दिलंय. जर येणाऱ्या 2 दिवसात, आज तारीख आहे 3, उद्या 4 आणि परवा 5, या 2 दिवसात तिथं जर पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर 5 तारखेला आचारसंहिता आहे, आम्हाला मान्य आहे, पण लोकांचा, गरिबांची, लोकांचा न्याय मागण्यासाठी आम्ही इथं रस्त्यावर येणार, MGP कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन करणार आहे. येणाऱ्या 2 दिवसात जर पाण्याची समस्या तिथं सोडवली नाही तर 5 तारखेला आम्ही स्वतः इथं येणार आणि इथं यांच्यासमोर जोपर्यंत पाणी देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. लोकांना त्या विभागामध्ये अक्षरशः 15 ते 20 मिनिटच पाणी येतोय आणि पाणी आला तर त्याचं प्रेशर कमी आहे. आपण वालवेंना विचारलं तर त्यांचं म्हणणं आहे का चांदेकर हा पूर्ण पाणी ईस्टमध्ये फिरवतोय. तर या चांदेकरलाही यांना मी सांगू इच्छितो या तुमच्याद्वारा पत्रकारांच्या द्वारा, तर तो पाणीचा पाईप आमच्या वेस्टमधून जातो एवढं लक्षात ठेवा. जर वेस्टवाल्यांना तुम्ही पाण्यासाठी, ते साहेब चांदेकर ते ईस्टवाल्यांचे आहेत, ईस्टवाल्यांना पूर्ण पाणी मुबलक पाणी देण्यासाठी जर वेस्टवाले तुम्ही वांदे करणार तर तो पाण्याचा पाईपलाईन आम्ही फोडण्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.